नमस्कार, किती बैल आहेत आज?
नमस्कार. हा नमस्कार. आज काही नाही, पाच- तीन बैल आणि दोन वासरे दादा.
बरं, तीन बैल आणि दोन वासरं आहेत. आदत आहेत काय दोघं?
हा आता का
बरं, यांची काय किंमत लावली?
त्यांची सांगायला एक्क्याऐंशी हजार रुपये
एक्क्याऐंशी हजार का? एक्क्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे मित्रांनो. जोडची बघू शकता, आदत आहेत आणि एकच नंबर क्वालिटीतले आदत आहेत. जर तुम्हाला आदत व गोरे खरेदी करायचे असतील तर आपला व्हिडिओ संपूर्ण बघा आणि त्या व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे नाना आयरे म्हणून, त्या नंबरवर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. सध्या आदत गोरे त्यांच्याकडे येत आहेत आणि आदत गोरे जर चांगल्या क्वालिटीतले जर तुम्हाला पाहिजे नसेल शर्यतीसाठी किंवा शेतीकामासाठी कुठल्याही तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होऊन जातील मित्रांनो. तर दर आठवड्याला त्यांच्याकडून लांबून गिऱ्हाईक येत आहेत आणि त्यांच्याकडून आदत गोरे जे आहेत ते खरेदी करून घेऊन जात आहे मित्रांनो. आता ही आदत गोऱ्यांची एक जोड आहे, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नंबर दिलेला आहे त्यांच्या, त्या नंबरवर अवश्य संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. बघा क्वालिटी कशी आहे, मागून पुढून तुम्हाला संपूर्ण दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. फुल करंट आहेत, फुल करंट वासूत मित्रांनो, बघू शकता आपण. बघा फुल करंट वासूर आहेत. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण नक्की संपर्क करू शकता मित्रांनो. चालेल का?
हा सिंगल आहे.
हा सिंगलची काय किंमत लावली?
काय सांगायला एक्केचाळीस हजार रुपये फक्त.
सांगायला एक्केचाळीस हजार रुपये. द्यायचं होऊन जाईल का व्यवहार?
होऊन जाईल ना व्यवहार मध्ये कमी जास्त.
व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार आहे मित्रांनो. दाताला किती या?
हे कर्जात करतो.
कर्जात करतोय का? कर्जात करतोय मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
संपूर्ण गॅरंटी, संपूर्ण स्वतः मालक.
मार्क्या पैशाचे तुम्ही स्वतः मालक राहणार. बरं मित्रांनो बघू शकता, जर तुम्हाला सिंगल पाहिजे नसेल, जोड जोड म्हणून जोड लावायची असेल तर आपण नक्की संपर्क करून खरेदी करू शकता मित्रांनो. ही जोडची
त्यांचे काय पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार का? बघा मित्रांनो पंच्याऐंशी हजार जोड आहे, कमी जास्त व्यवहारामध्ये शंभर टक्के होणार आहे.
हा हो होणार हो.
दाताला कशी पण हो का?
हे पण पुरेच काढताय आता.
तर मित्रांनो बघा क्वालिटी कशी येतं, शिंग वगैरे बघू शकता आपण, माथा वगैरे बघू शकता.
परत एक शिक्का एक सारखे.
एक सारखे एक शिक्का बैल जोड आहे मित्रांनो आणि शंभर टक्के व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे. मार्क्या पैशाचे स्वतः मालक राहणार आहेत. आपल्या व्हिडिओमध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून या दावणीला अवश्य आपण भेट देऊ शकता. त्यांची प्रॉपर जी दावण आहे ती चाळीसगाव बैल बाजारामध्ये असते. चाळीसगाव बैल बाजारामध्ये जशी पण एंट्री मारली रस्त्यावरच त्यांची दावण आहे, त्यांना संपर्क करा आणि या ठिकाणी नक्की आपण येऊन खरेदी करू शकता मित्रांनो. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण बैलजोडी दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाणार आहे बैलजोडीची काय क्वालिटी इथं. पाय वगैरे बघू शकता आणि संपूर्ण जो बैलजोडी बघूनच खरेदी करू शकता मित्रांनो. आणि बैलजोडी बघूनच खरेदी करा असं तरी माझं म्हणणं आहे. आणि स्वतः या स्वतः प्रत्यक्ष बघा आणि मग नंतर खरेदी करा. बघा क्वालिटी म्हणजे क्वालिटी, चांगल्या क्वालिटीतले बैलजोडे आहेत आणि संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. मार्का पैशाचे स्वतः मालक राहणार आहेत. तर छान क्वालिटीतले बैलजोडे आहेत आणि तुम्ही नक्की संपर्क करून या ठिकाणी येऊ शकता आणि खरेदी करू शकता मित्रांनो.
जर तुम्हाला आदत गोरे खरेदी करायचे असतील तर आदत पण या ठिकाणी उपलब्ध आहेत, ते पण तुम्ही आपण खरेदी
किती बैल आहेत आज?
हा नाही, सहा सात बैल आहेत.
करू शकता. सहा सात बैल आहेत का?
हो.
तर मित्रांनो सहा सात बैल आहेत, त्यांची प्रॉपर जी दावण आहे ती चाळीसगाव बैल बाजारामध्ये असते. पोपट आगोने म्हणून त्यांचं नाव आहे मित्रांनो. आपण दरवेळी त्यांचा व्हिडिओ काढतो. त्यांच्याकडे खास शेतीकामाचे बैल असतात आणि शेतीकामाचे चांगल्या क्वालिटीचे जर बैल तुम्हाला खरेदी करायचे असतील मित्रांनो तर त्या या ठिकाणी आपण अवश्य भेट देऊ शकता किंवा संपर्क करून या ठिकाणी येऊ शकता मित्रांनो. त्यांचा नंबर आपण व्हिडिओमध्ये दिलेला असतो, त्या नंबरवर संपर्क करा. त्यांच्याकडे एनी टाईम बैल असतात. बाजाराव्यतिरिक्त पण तुम्ही फोन केला तर त्यांच्याकडे बैल असतात, ते बैल तुम्ही खरेदी करू शकता मित्रांनो. तर आपण एक एक करून त्यांच्या दावणीतील बैल जाणून घेऊ, काय किमती आहेत आणि काय क्वालिटी आहे मित्रांनो. संपूर्ण बैल मी तुम्हाला दाखवणार आहे. आबा, या जोडची काय किंमत आहे?
या जोडची पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार का? गावरान खिल्लारमध्ये मित्रांनो बघू शकता आपण पंच्याण्णव हजार व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार आहे. दाताला पूर्ण आहे काही?
करतात का
दाताला पूर्ण आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे.
संपूर्ण गॅरंटी.
हाकलून पैसे.
हो, आपल्याला पैसे.
खरेदी कुठली आजची संपूर्ण?
नगर जिल्हा आहे डायरेक्ट.
नगर जिल्हा आहे का? नगर जिल्ह्यातली खरेदी मित्रांनो बघू शकता आपण. तर हां बरं.
सगळे आद्राक्ष चालणारे बैल, उसात आद्राकात.
आणि शेतकऱ्याकडचे बैल आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे कुठलाच प्रॉब्लेम येणार नाही. रट्टा गट्टा पडलेला असतो बैलांना, त्याच्यामुळे आज पण घेतले आणि लगेच आवताला जुपा, काहीच वांधा नाही, कुठल्याच कुठलं टेन्शन नाही.
लगेच लगेच, काही कुठलीच टेन्शन नाही.
असे बैल त्यांच्याकडे असतात. म्हणजे शेतकऱ्याकडून खरेदी असते मित्रांनो त्यांची, त्याच्यामुळे ना कुठल्याच प्रकारची अडचण येत नाही. म्हणजे इथून खरेदी केल्या आणि डायरेक्ट शेतामध्ये तुम्ही आवतला जुपा, कुठल्याच प्रकारचा कुठलाच वांदा राहणार नाही आणि कुठली कंप्लेंट त्या ठिकाणी येणार नाही. असे बैल त्यांच्याकडे असतात. तर संपूर्ण बैल तुम्हाला मागून पुढून दाखवणार आहे.
काय घेऊन जायला झालं का?
व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार आहे. आबा, ही जोडची
या जोडीची पंच्याऐंशी आहे.
पंच्याऐंशी हजार का? पंच्याऐंशी हजार किंमत सांगायची राहते मित्रांनो. या ठिकाणी या व्यवहारात शंभर टक्के कमी जास्त होऊन जाणार आहे. दातालाही पण पूर्ण आहे का?
सगळे करतातच बैल.
यांची पण कामाची गॅरंटी.
हो, सगळे गॅरंटी पूर्ण एकदम परफेक्ट, काही टेन्शन नाही.
मार्क पैशाचे तर मार्क पैशाचे ते स्वतः मालक राहणार आहेत. बघू शकता आपण जोडच्या क्वालिटी म्हणजे क्वालिटी असते. आणि मागून पुढून संपूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे. पाय वगैरे बघू शकता, शिंग वगैरे, खांदा वगैरे, माथा वगैरे बघू शकता. त्याच्यावर बैलाची क्वालिटी लक्षात येऊन जाते. ही पण जोड आहे ना?
हो, ती पण जोड आहे.
काय इंची हिची?
याला देऊ ना, एक बी फोडून देऊ.
एक सिंगल पाय एक पण काढून देणार तुम्ही. परत जोडची काय किंमत लावली हिची?
हो हो जोडची पंच्याऐंशी.
हिला पण पंच्याऐंशी हजार का? हिच्यात पण कमी जास्त शंभर टक्के होणार आहे.
सगळं सगळं सगळं.
बरं, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. बघू शकता आपण गाडी वखर पूरक संप संपूर्ण कंप्लीट बैल आहेत, कारण की शेतकऱ्याकडून खरेदी केलेले बैल असतात हे, त्याच्यामुळे कुठल्याच प्रकारचा वांदा या ठिकाणी होत नाही मित्रांनो. हा ब्लॅक कलरमध्ये चार दाती, फायनल किती सांगतायत?
सांगायचे पस्तीस.
पस्तीस आणि द्यायचे?
हा, सांगितलं तुम्ही.
बरं, तर मित्रांनो सांगायचे पस्तीस आहेत, पस्तीसमध्ये पण कमी जास्त होऊन जाणार आहे.
कमी जास्त होऊन जाणार एकदम.
जर तो चारच दात गोर आहे, बघू शकता आपण, संपूर्ण कामाला चालू आहे सध्या आणि गरीब आहे एक.
चारच जात गोर आहे, कामाला चालू आहे, सगळ्या कामाला चालू.
बघू शकता लय घाबरतोय तो.
हो, लय गरीब आहे.
मी जोड आलो तो लगेच घाबरायला लागला तो, म्हणजे गरीब आहे आणि चांगला आहे, मस्त मापात आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण दाखवतो मी, तुमच्या लक्षात येऊन जाईल क्वालिटी काय आहे काय नाही. बघा बघा मित्रांनो, मागून पुढून संपूर्ण बैलांची जी क्वालिटी आहे ती मी तुम्हाला दाखवतोय. म्हणजे तुमचं एक क्वालिटी काय असते, बैलांचं मागून पुढून बघणं किंवा हाकलून बघणं, त्याच्यावर बैलांची क्वालिटी समजते. आणि बैल कसा आहे, पायात व्यवस्थित आहे का काय आहे, ते पण तुम्हाला बघवाय बघायचं महत्त्वाचं असतं मित्रांनो. जर तुम्ही बघून त्यानंतर आपण खरेदी करू शकता. या ठिकाणी बाजाराला या किंवा बाजाराव्यतिरिक्त पण आले फोन करून या, तुम्हाला बैल उपलब्ध होऊन जातील आणि खरेदी करायला सोपं होईल. तर मागून पुढून संपूर्ण बैल दाखवलेले आहेत मित्रांनो. नंबर दिलेला आहे, नंबरवर संपर्क करा अवश्य आणि अवश्य या दावणीला एकदा भेट द्या आणि खरेदी करा.